नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मी शिवसेना किंवा मनसेचा प्रवक्ता नाही, त्यामुळे मी या विषयावर उत्तर देऊ शकणार नाही, अशी प्रतिक्रिया देत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन पक्षाचे विलीनीकरण होणार का या पत्रकार परिषदेत पत्रकाराच्या प्रश्नाचे उत्तर दिले. तर मनसेला महायुतीत सामावून घेण्यासंदर्भात गेल्या काही दिवस चर्चा सुरू आहे. मात्र त्यात दोन पक्षाचे विलीनीकरणाचे पर्यायाचीही चर्चा सुरू आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदी कायम राहावे आणि राज ठाकरे यांनी शिवसेनेचे प्रमुखपद स्वीकारावे असे बोलले जात होते. तर फडणवीस म्हणाले, या संदर्भात विचारलेला असता तो म्हणाले की असा कोणाचाही पक्ष कोणाकडे जात नसतो. मात्र एक नक्की आहे की मनसेला महायुतीत सामावून घेण्यासंदर्भात आमची चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.